नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की हा शशांक खूपच कासावीस होताना तुम्हाला दिसत आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की अपूर्वांनी केलेल्या मस्करीमुळे वैशू चिडून शशांकच्या रूममध्ये जाऊन बसलेली असते आणि चुकून वरतून कडी लागते आणि मग शेवटी अपूर्वा जेव्हा गोष्टीचं वचन देते तेव्हा ती बाहेर येण्याचा प्रयत्न करते आणि आम्ही मग वरतून कसा तरी कडी खोलतो. हे सगळं प्रकरण मिटल्यानंतर अपूर्वा आणि शशांक रूममध्ये बोलत असतात. त्यांच्या खूप रोमॅन्टिक गप्पा चालू असतात. एवढ्यात वैशू तिकडे येते आणि वैशू अपूर्वाच्या मागे लागते की काही करून मला गोष्ट सांग म्हणून. आणि इकडे शशांकचा पोपट झालेला असतो. तो त्याला अपूर्वासोबत एकटं राहायचं असतं त्याच्या रूममध्ये, परंतु ही वैशू येते त्यामुळे तिला पळवण्यासाठी तो खूप प्रयत्न करतो, परंतु ही वैशू काही जायला मागत नाही. या सगळ्यामुळे हा शशांक खूप कासावीस होतोय. खरं तर शशांकला यावेळी त्याच्या रूममध्ये कोणीच नसायला हवं होतं, परंतु ही वैशू आलेली असते त्यामुळे तो अपूर्वासोबत एकांत घालवू शकत नव्हता आणि म्हणूनच तो कासावीस होत असतो.